प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
यंदा शेवटच्या टप्प्यात पावसाने थैमान घातल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिसकावून गेलाय. शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलंय. बिकट परिस्थिती पाहता येवले तालुक्यात शासनाच्या आदेशानुसार प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबासाहेब महाजन यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले. मात्र या पंचनाम्याच्या फार्सनंतर शेतकऱ्यांच्या पदरात काय पडणार एक मोठा प्रश्नच आहे. न्यूज लोकतंत्र एटीनच्या टीमने शेतकऱ्यांचे थेट बांध गाठले आणि जाणून घेतल्या शेतकऱ्यांच्या व्यथा.
परतीच्या पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात कहर केलेला असताना येवला तालुक्यातील शेतकरी सुद्धा त्यातून होरपळून निघालेला आहे आणि आपण थेट येवले तालुक्यातील सायगावाच्या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि आपण प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवरती त्या शेतामध्ये किती पाणी आहे हे तुम्हाला दाखवणार आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर माझे पाय सुद्धा गुडघ्यापर्यंत जे आहे, चिखलापर्यंत जे आहे खाली बुडालेले आहे आणि यासाठी शेतकरी जे आहे इथं आपल्या शेतामध्ये जो मका आहे त्या पिकामध्ये जो त्याचा उरलेला सुरलेला जो माल आहे तो काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. आणि मग जर अशा परिस्थितीमध्ये जर आसमानी संकट दुसऱ्याकडे शेतकऱ्याची सरकारची शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची मदत मिळत नाही तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याने जगावं तर कसं कसं असा प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांना निर्माण झालेला आहे. या ठिकाणी जे शेतामध्ये काम करणारे कुटुंब आहे त्यांच्याशी आपण थेट बातचीत करणार आहोत आणि या ठिकाणी त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. शेतकऱ्याची व्यथा न्यूज लोकतंत्रवरती आपण जे आहे तुम्हाला दाखवणार आहोत. मला हे सांगा, जे आहे आता शेतामध्ये खूप पाणी झालेलं आहे, तुम्हाला नेमकी अपेक्षा काय आहे?
अपेक्षा सरकारने दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले पाहिजे तरच शेतकरी जगू शकतो, नाहीतर शेतकरी आत्महत्येशिवाय पर्याय नाही दुसरा. काय करणार आहे मग आता? हे पहा ना तुम्ही, हे पाणी काय आम्ही कसं याच्यात कणसं काढून राहिलो, याचे आता फि बियाचा खर्च तरी फिटेल का? हम्म एवढं चार पाच सहा महिन्यापासून आम्ही सारखं राब राब राबतोय ना, आज हातातोंडाशी आलेला घास जर निसर्गामुळे हिरवून नेला आणि आजपर्यंत म्हणजे चार पाच दिवस झाले आज कोणी पंचनाम्याला सुद्धा कोणी आलेलं नाही, फिरकलं नाही. हा, आणि देऊन देऊन किती देणार आहे ते चार पाच हजार रुपये? काय होणार ते चार पाच हजार रुपयामध्ये? हा, शेतकऱ्याला समस्या एक आहे का? त्याच्या मागे दवाखाने, मुलांचे शिक्षण आहे, लग्न कार्य आहे. हम्म
मग आता जे आहे सरकारकडनं नेमकं काय अपेक्षा आहे तुम्हाला? एकीकडे
शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांचं सरसकट उतारे कोरे केले पाहिजे, याच्याशिवाय पर्याय नाही आता सर शेतकऱ्याला.
म्हणजे या ठिकाणी या माऊलीने आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे का ओला दुष्काळ जाहीर करून या ठिकाणी शेतकऱ्याचे उतारे सरसकट कोरे केले पाहिजे. या ठिकाणी आपल्यासोबत मावशी सुद्धा आहे, ते सुद्धा या ठिकाणी ते कंस शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. मावशी, काय म्हणाल तुम्ही? या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे, गुडघ्यापर्यंतच्या चिखलामध्ये तुम्ही कसं बसं आपलं उरलं सुरलेलं जे पीक आहे बाहेर काढण्याचा प्रयत्न करताय, मला काय सांगाल तुम्ही?
आता त्याच्याशिवाय आमच्या जवळ दुसरा काही पर्याय नाही ना. आम्हाला नाही सर्व्हिस नाही, आमची लेकर बाळ काही बाहेर कामाला, याच्यावर आमची रोटी रोटी चालत तिथं तिच्यात असं एवढं गुडघे एवढं घाल, आम्ही पोट भरायचं कसं, लेकर शिक्षण करायचे कसे, शाळा शिक्षण पुन्हा पुन्हा राहील कर्ज कर्ज द्यायचं. एक बी एक पिशी घ्यायला गेलं तर तीन हजाराला सांगा त्या, एक गुणी घ्यायला गेलं तर दोन हजाराला सांगा त्या, त्याची कुठं भाव कमी करता कचा कस. मग आता हे मला महागाचा आम्ही मातीत घातलं, याचा खर्च वसूल व्हायचा कसा? मग आम्हाला फाशी घेणं तर औषध घेण्याच्याशिवाय पर्याय उरला नाही दुसरा काही. कसे लेकरांचे मोठं करायचे, त्यांचे लग्न कार्य कसे करायचे, आमचं पोट कसं भरायचं, दवा दवाखाना कसा करायचा, म्हणजे कोणत्या त्याचा बाजार कमी नाही. आणि हे काय नेलं इकून तिकून पिकलं त्याचा भाव तिथं व्यवस्थित देते नाही. याला फक्त एकच एकच पर्याय शिल्लक आहे आता, एक तर उतारा कोरणा करणे आणि बी भरण्याची याचे सगळे भाव कमी करणे, खादी औषधं काय असेल याचे भाव कमी करणे, आणि शेतकऱ्याला जो पिकतो ह्यो माल याचा हमी भाव बांधून देणे शेतकऱ्याचं हे मुख्य काम आहे. हे शेतकऱ्यामुळेच आम्हाला हे दिवस आज या सरकारमुळे आम्हाला हे दिवस भोगायचे पाहिजे ना, याला सरकार कारणीभूत आहे. जर व्यवस्थित भाव दिले कमीत कमी दहा क्विंटल पिको का वीस क्विंटल, याचा भाव जर पदरात पडत नाही तर मग आम्ही नेमकं जगायचं कसं? मग पर्याय दुसरा शिल्लक उरत नाही ना. घरात तुम्ही झाल्याशिवाय राहत नाही, कर्ज फिटत नाही, आणि मग दुसरा काय पर्याय येतो आमच्यावर? आत्महत्येची वेळ येईल शेवटी आम्हाला ही. मग याच्यासाठी आम्हाला एवढंच पाहिजे सरकारकडून का जे याचे बाजार भाव वाढेल हे कमी करावा, वल्ला दुष्काळ जाहीर करावा, आमचे उतारे कोरे करावा आणि पुन्हा आम्हाला उभं राहण्यासाठी आम्हाला नवीन कर्ज उपलब्ध करून द्यावा सरकारनं. या आमच्या ठळक मागणे.
म्हणजे या ठिकाणी या मावशीने अतिशय रोखपणे सांगितलेलं आहे का ओला दुष्काळ जाहीर करून आमचे जे उतारे आहेत ते सरसकट कोरे करावे आणि पुन्हा नव्याने जोमाने उभं राहण्यासाठी आम्हाला जो आहे पुन्हा सरकारने कर्ज द्यावे.
हा विषयच नाही. आम्ही वर
शेतकरी जर या देशाचा टिकला तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी हे जे देश जो आहे तो टिकणार आहे आणि पुढे त्याला पुन्हा उभं राहण्यासाठी सरकारने त्याला मदत करावी अशी अपेक्षा या ठिकाणी या महिलांनी देखील उपस्थित केलेली आहे.
जग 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 पिकल
शेतकऱ्याच्या आत्म.
आपण या ठिकाणी काय एकंदरीत परिस्थिती झालेली आहे आपण पाहू शकता, संपूर्ण परिसरामध्ये शेतामध्ये पाणीच पाणी आहे आणि असे अनेक क्षेत्र आहे ज्या ठिकाणी या शेतामध्ये पाणीच पाणी आहे आणि आपल्या संपूर्ण कुटुंबासह हे कुटुंब जे आहे उरले सुरलेलं जे पीक आहे किंवा धान्य आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे.
झालं आता परत नुकसान झाला. म्हणजे लहान लेकरावानी, हा लहान लेकरावानी आणि लेकर बाळाचा विचार नाही करती, लेकर बाळाचा विचार नाही करती.
न्यूज लोकतंत्र एटीन साठी विलास कांबळेसह अय्यूब शहा, सायगाव.
म्हणून म्हणलं.